बिस्लरीच्या बॉटल असतात ना पाणी प्यायच्या, त्याचं रिसायकल.
हा हा त्याचं रिसायकल करून बनवलेलं. अरे वा, नऊ ते दहा वर्षाची लाईफ.
नऊ ते दहा वर्ष लाईफ.
बरं, हे बघा, डायरेक्ट माती आणि त्यात डायरेक्ट झाड लावलेलं आहे. हे ते घंटी आहे ही. काय आवाज आहे, सुंदर आवाज येतो यातनं. घर सजवण्यासाठी आणि महत्वाचं हे बघा, तुम्ही तुमची उशी टाकू शकता, हे तुम्ही नंतर काढून वॉशही करू शकता. हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, माझ्या व्हिडिओजवरती तुम्ही खूप उत्तम प्रतीचा प्रतिसाद देत असता आणि त्यामुळे कुठे कुठे एक्झिबिशन्स भरतात ते दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. आता एक्झिबिशन म्हटलं तर ते मोजक्याच दिवसांसाठी असेल हे आपल्याला ठाऊक आहेच. तर आज मी कुठे आली आहे ते सांगते, सगळे डिटेल्स देते, व्यवस्थित ऐका. आज मी आली आहे मुंबई व्यापारी पेठ भव्य प्रदर्शन व विक्री. एक्झॅक्टली कुठे आहे हा प्रदर्शन सुरू ते मी तुम्हाला आत्ता सांगते. हा एक्झिबिशन सुरू आहे विले पार्ले ईस्टमध्ये. येस, विले पार्ले ईस्टमध्ये. आता मी कशी इथे आले ते सांगते. विले पार्ले स्टेशनला उतरायचं, ईस्ट साईडला बाहेर आला तर तिकडे Ram Mandir कंपाऊंड विचारत या. आणि दुसरा लँडमार्क आहे Laxmi Narayan Prasad Lawns. इथे हा भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आता महत्वाची तारीख चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. हे तुम्हाला साधारण चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत येऊन इथे तुम्ही खरेदी करू शकता. आणि मी आतमध्ये रेकी केली, बरंच काय काय मस्त कमाल त्यांच्याकडे आयटम्स आणि प्रोडक्ट्स आलेले आहेत आणि त्याच्यावरती बरेच मोठमोठे ऑफर सुद्धा सुरू आहेत. काच ऑफर सुरू आहे तर प्रजासत्ताक दिनानिमित्त हा एक्झिबिशन भरलेला आहे. चला सुरू करूयात, let's begin. सगळ्यात पहिले हा स्टॉल मसाल्यांचा. आता हा सीझन आहे खरं तर, आपण प्रत्येक जण कधी ना कधीतरी घरामध्ये मसाले किंवा हे सगळं, आणि आपल्या इथे ना बरेचदा आता हळदी कुंकू असणार, आता बरेच सगळे सण सुरू होणार, गुढीपाडवा आहे आणि आपण प्रत्येकाला गिफ्ट वगैरे द्यायचा विचार करतो. जर महिलांनी असं मनावरती घेतलं ना तर ते मसाले सुद्धा गिफ्ट देऊ शकतात, कारण की हे माझ्या घरात घडलेलं आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला मोठे आणि इथे हे किती आहे?
शंभराचं पॅकेट आहे.
शंभर. बरं, हे बघा, शंभर रुपयाचा पॅकेट तुम्हाला मिळणार आहे आणि ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचे मसाले आहेत इथे. चना मसाला, त्यानंतर तुम्हाला इथे सारस्वत मसाला, सांबर मसाला, चाट मसाला, पावभाजी मसाला, घरात कामी येणारे सगळ्या मसाल्यांचे प्रकार.
सारस्वत मसाला आहे.
आणि तिथे पिठं पण ठेवली आहेत. ही पिठं आहेत ना सगळी वरती, तिथे सगळी सगळ्या प्रकारची पिठं ठेवणे ठेवलेली आहेत.
पीठ आहेत, पीठ आहेत. मोदक पीठ आहे, घावन पीठ आहे, आंबोळी आहे, वडापीठ आहे.
ग्रेट. सो एंटर केलं तर पहिलाच तुम्हाला राईट साईडला त्यांचा हा कम्प्लीट स्टॉल पाहायला मिळणार आहे. एस पी खामकर मसाले असं असं त्यांचं या स्टॉलचं नाव आहे. Thank you. घरामध्ये लहान मुलं असतील आणि त्यांना सावंतवाडीची खेळणी, लाकडी खेळणी वगैरे द्यायची आहे तर मग हे बघा, इथे असं स्टोअर आहे. इथे तुम्हाला बरंच काय एक्सप्लोअर करता येईल. ड्राय फ्रुट्स वगैरेचा विचार करताय तर मग तेव्हा तुला तुम्हाला ड्राय फ्रुट्ससाठी पण इथे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सो ह्यांच्याकडे काय काय मिळतंय हे बघा, ड्राय फ्रुट्सचे प्रोडक्ट्सची अख्खी लिस्ट आहे त्यांच्याकडे.
सगळे काश्मीरी ड्रायफ्रुट्स आहे, लाकडी घाण्याचं तेल आहे, कोकणातले काजू आहे, त्यानंतर काश्मीरी केसर आहे.
वा वा, मस्त. So
You can see the aroma.
क्वालिटी काय तुम्ही बघू शकता.
हे केसर आहे का?
हा बघा, ओरिजिनल काश्मीरी केसर.
ओरिजिनल काश्मीरी केसर. आणि ऍक्च्युली बघा ना, आपल्याला जे मिळतं ना त्याच्या थोडंसं वेगळ्या टेक्स्चर मध्ये.
दाखव, काढून दाखव.
थोडंसं काढून दाखवा म्हणजे प्रेक्षकांना एक अंदाज येईल.
हे बघा, ओरिजिनल काश्मीरी केसर अशी असते.
बघा काय प्राइस मध्ये जाते ही?
ही सात लाख रुपये किलो आहे, म्हणजे सातशे रुपये एक ग्राम. आणि ही त्याच्यातली अर्धी तोडलेली पाकळी आहे, ही चारशे रुपये एक ग्राम.
सातशे रुपये एक ग्राम, चारशे रुपये. अशा ही छोटीशी डबी आहे. ते सात लाख बोलल्यानंतर मला असं जरा असं झालं, काय एक्झिबिशन मध्ये तुम्ही सात लाखाचं वगैरे.
केस केसर घ्यायचं की सोना घ्यायचं?
<laughs> Thank you. इथे बघा, इथे तुम्हाला आईला नाव सांगू का? हा सांगू सांगू नाव सांगू. त्यानंतर बाबांपेक्षा मी हुशारच आहे, नो डाऊट. आमच्यासारखे आम्हीच. हे सगळे लहान मुलांचे टी शर्ट्स आहेत, हे सगळे कस्टमाइज केलेले टी शर्ट्स आहेत, कोट्सवाले टी शर्ट्स आणि मोठ्यांसाठी पण तिथे बरेचसे टी शर्ट्स लावण्यात आलेत. एक मिनिट, यांनी टी शर्ट मस्त घातलाय, कष्ट is must. आणि ते टी चहासाठी काय पण, म्हणजे चहासाठी काय पण, वा वा, ते मस्त भावा म्हणून आहे तिथे. खूप सुंदर असे कोट्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आता आपण आहोत शॉप नंबर पाच मंगलमूर्ती कलेक्शन मध्ये आणि ह्यांच्याकडे कलेक्शन खूप कमाल आहे आणि माझ्या मते मी पहिल्यांदा दाखवणार आहे. इथे बोरोसिल काचेपासून बनवलेले आकर्षक वस्तू मिळणार आहेत. त्यां-, त्यांचं तुम्ही सगळं डिटेलिंग पाहू शकता त्यांच्याकडे काय काय आहे. सो हे साधारण देवघरातल्या वस्तू आहेत आणि या का-, बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आहेत, म्हणजे ह्याला तडा जात नाही ह्या काचेला आणि हे किती पण हिट झालं तरी त्याला काही होणार नाही,
काजळी धरत नाही. मेन प्लस आहे की ह्याची काजळी धरत नाही आणि देवघर आपलं काळं होत नाही. काळं होत नाही.
देवघर काळ होत नाही.
किती हीट असलं, किती काही झालं तरी वितळत नाही.
वा वा वा,
म्हणजे गरम हीटने काही होत नाही त्याला.
मस्त. आणि हे बघा, हा लामण दिवा आहे, कितीला आहे?
हा सेव्हन हंड्रेडला. आपल्याकडे फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
सेव्हन हंड्रेड. ओके. आणि हे जे समई आहेत?
समय आपल्याकडे फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे, तर आपल्याकडे बाराशे पर्यंत अवेलेबल आहे.
ओके, बरं बरं,
साईज नुसार आम्ही कस्टमाइज पण करून देतो. आम्ही स्वतःची वर्कशॉप आहे.
अच्छा बरं,
हम्म. अशा दीपमाळी आहेत, जसं आपण तिन्ही याच्यावर लावू शकतो, काही होणार नाही.
मस्त. आणि त्यासोबत हे ते घंटी आहे ही, काय आवाज आहे, सुंदर आवाज येतो ह्यातनं. हे कितीला आहे?
दोनशे
दोनशे रुपये. हळदी कुंकवाचं करंड, हे बघा काचेच्या ह्याच्यात तुम्हाला पाहायला मिळेल, किती मस्त वाटतो हे बघा, इथे ठेवल्यावरती हा किती छान दिसतोय. ह्याची काय प्राइस जाते?
Three hundred.
Three hundred.
दोनचं आहे ते दोनशेला. सिंगल सिंगल पण आहे आपल्याकडे दोनशे रुपयाला.
अच्छा, ओके, नाईस, चलो ग्रेट, thank you. मस्त कलेक्शन आहे ह्यांच्याकडे.
आणि
पुढे आल्यानंतर हे सगळं, हे सगळं हँडमेड आहे.
हो, हे सगळं हँडमेड आहे. या बनवतात अंजली प्रसादे. ह्या त्र्याहत्तर वर्षाच्या आहेत.
अरे वा, त्र्याहत्तर वर्षाचे आहात, वा वा वा,
हे सगळं हँडक्राफ्टेड आहे. हे सगळं हँडक्राफ्टेड आणि तिने स्वतः बनवलेलं आहे. हा लग्नासाठीचा नारळ आहे, तो उघडतो.
सुंदर. ओ हो, कल पान सुपारी हे अ, नवीन ते ट्रेंड आले त्याच्यात आहे का?
पान सुपारी.
रेसिन म्हणतो ते?
नाही, हे एक्रेलिक वर आहे.
नाही, हे ॲक्रेलिक मार्बल आहे.
हे रेझिन प्रोडक्ट्स आहेत.
ॲक्रेलिक, ओके. येस, खूप छान आहे. आणि ह्या सुपाऱ्या हे कशा जातात आपल्याकडे?
सप्तपदी.
सप्तपदीसाठी ह्या पण हँडक्राफ्टेड आहे.
अच्छा, हँडक्राफ्टेड आहेत.
ह्या पण मी बनवले.
वा, अरे वा, अडीचशेचा सेट आहे.
ह्या अडीचशेचा सेट आहे सात.
ओके,
हा एक वेगळ्या प्रकारचा रेझिनची किचन आहे.
ओ नाईस.
Floral kitchen.
तुम्हाला जर असं अल्फाबेट सांगितलं तर तुम्ही बनवूनही देता का? क्या बात आहे. बघा, तुम्हाला कोणाचा कोणासाठी जर असं गिफ्ट द्यायचा विचार करायचा असेल तर मग तुम्ही इथे नक्की येऊ शकता.
मी कस्टमाइज्ड ऑर्डर्स घेते.
इथे अगेन रांगोळी, आता एक्झिबिशन म्हटलं तर दोन्ही साईडला इथे तुम्हाला असे स्टॉल्स पाहायला मिळणार आहेत. सो आपण रांगोळीच्या इथे येऊयात आणि यांच्याकडे काय नवीन कलेक्शन आलंय ते बघूयात. अरे वा, ही रिअल रांगोळी चिटकवलेली आहे ना?
हो, ओरिजिनल रांगोळीच्या रंगांचा वापर करून आपण या रांगोळ्या बनवलेल्या आहेत.
काय रेंज मध्ये जातात ह्या?
या साधारण टू हंड्रेड पासूनच्या रेंजमध्ये आहेत, ते साधारण दोन हजाराच्या रेंज पर्यंत जातात. आपल्याकडे एक पैठणी साडी केली आपण आता.
बघू ही ही ग्रीन मध्ये, ही पण रांगोळी पॅटर्नच आहे का?
येस, ही पण असं आहे, ओ एच पी शीट आहे ही.
ओके,
ही ओ एच पी शीट आहे, त्याच्यावरती ओरिजिनल रांगोळी तुम्ही हात लावून बघू शकता.
ओ येस, ओरिजिनल रांगोळी ही.
येस, फक्त याला प्रिकॉशन की हा ओलसरपणा लागता नाही कामा आणि धूळ लागली तरी साध्या सुक्या फडक्याने पुसू शकता तुम्ही.
अच्छा, ओलं होत. वा वा, मस्त आहे. बघा, शुभ लाभ लिहिलेला आहे. खूप सुंदर वाटतायत ह्या रांगोळी. त्याच सोबत इथे तुम्हाला अशा पण रांगोळ्या अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला रंग भरायचा असतो. हे स्वस्ती कितीला जातं?
हे सेव्हन्टी फाईव्हला सिंगल आहे, त्याचा स्पेअर घेतला तर वन ट्वेंटीला जाईल.
आणि हे लक्ष्मीची पावलं
हे तुम्ही हे ही छोटीवाली जी डिझाईन आहे कोणतं पण सेव्हन्टी फाईव्हला सिंगल आहे, single, आणि त्याचा spare one ट्वेंटीला आहे.
seventy five single, okay, one ट्वेंटीला. ओके,
त्याच्यानंतर हे आपण आता इथे असे हे आणलेले आहेत, सरस्वती फ्रेम आहेत या.
बरं,
त्याच्यानंतर आता महाशिवरात्र येते आठ मार्चला, त्याच्यासाठी आपण त्रिशूल असे आणले दोन दोन रंगांमध्ये.
हा, ओके,
हा सिक्स्टीला एक आहे आणि दोन दोन घेतले एक सेम कलरचे किंवा वेगवेगळ्या कलरचे तर हंड्रेडला तुम्हाला दोन पडतील.
बरं बर बर.
हे
सो साधारण इथे तुम्हाला सगळं रांगोळी रिलेटेड संक्रांती स्पेशल आणि घरात कामी येणारे जे रांगोळी आहेत तर ते तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो इथे जाऊयात. इथे गाऊन आहे, इथे चिकनकारी आउटफिट्सचं एक प्रॉपर आउटलेट दिसतंय. त्यानंतर अगेन इथे इथे खूप काहीतरी युनिक दिसतंय. हा कुशन बघा, त्याच्यावरती मस्त वर्ककाम करण्यात आलंय. ह्याची काय रेंज आहे?
ह्याची four fifty single piece
Four fifty single piece. अच्छा, त्यातलं ओ नाईस, हे किती सुंदर आणि कसलं भारी वाटतंय घर सजवण्यासाठी.
converted one.
आणि महत्वाचं हे बघा, तुम्ही तुमची उशी टाकू शकता, हे तुम्ही नंतर काढून वॉशही करू शकता. मस्त वाटतंय हे. घराला खूप असा युनिक लुक द्यायचा आहे किंवा कोणाच्या घरी चाललात आणि त्यांना गिफ्ट म्हणून काय द्यायचा विचार करत असाल तर असं काहीतरी देऊ शकता. मस्त.
सुंदर आहे हे. आता आपण पुढे जाऊयात आणि अगेन खाऊ म्हटलं तर खाऊचे पण इथे तुम्हाला बरेचसे ऑफर्स पाह स्टॉल्स पाहायला मिळणार आहेत. आणि इथे तुम्हाला अगेन ज्वेलरी आहे, त्यानंतर मसाले पण तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो आपण मसाले आहेत ते एकदा चेक करूयात. हॅलो, नमस्कार.
नमस्ते मॅम. हॅलो. हे आमचे घरगुती मसाले आहेत, सगळे घरगुती पदार्थ आहेत.
वा, सगळे घरगुती आहेत.
टकले बंधू घरगुती मसाल्यांचे व्यापारी म्हणून आमचा ब्रँड आहे. बोरिवलीहून होता. टोटल पंचवीस प्रकारचे मसाले आमचे असतात. हा एक आमचा पावभाजी मसाला आहे. जनरली घरी तुम्ही पावभाजी करता तर वाटाणा, बटाटा, फ्लॉवर वापरता.
हम्म हम्म
ते कसे गॅस फॉर्म वाढवणारे पदार्थ आहेत.
हम्म
वाटाण्याने गॅस होतो, बटाट्याने गॅस होतो. आमच्या पावभाजी मसाल्यात असे इन्ग्रेडियंट्स आहेत जे त्यांचा गॅस फॉर्म कमी करतात आणि ऑथेंटिक पावभाजीचा फ्लेवर येतो. सो काही न्यूट्रिशियस व्हॅल्यू राखून आम्ही स्पायसेस बनवण्याचा प्रयत्न करतो.
ओ वा, आणि त्याचा तो रंग आणि टेक्स्चर पण मस्त वाटतोय.
येस. आणि त्याच्यानंतर हा आमचा शाही बिर्याणी मसाला आहे. हे आमचं सगळ्यात हायेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे.
शाही बिर्याणी मसाला, ओके.
पुलाव, बिर्याणी, मसाले भात सगळ्यांना यूज होतो.
हम्म नाईस.
आणि हे एक आमचं युनिक प्रोडक्ट आहे, दाल फ्राय मसाला. म्हणजे डाळीला, वरणाला, आमटीला दाल फ्रायची खूप छान टेस्ट आहे.
फोडणी देताना, ओके.
हा तुम्ही दाल खिचडीला वापरू शकता, वरणात वापरू शकता, आमटीत वापरू शकता.
वाव,
असे टोटल पंचवीस प्रकारचे मसाले आहेत आमचे. आणि हा आमचा फेमस ओट्स मखानाचा लाडू आहे.
ओट्स मखाणा,
ओट्स, मखाना, डिंक, गूळ, साजूक तूप.
ओके. हम्म डाएट वाल्यांसाठी बेस्ट आहे.
हो.
काय रेंज मध्ये जातात हे?
हे डिंकाचे लाडू आहेत. डिंक आणि ड्रायफ्रुट्स. हे गुळही नाही आणि साखरही नाही.
अरे वा,
हे डिंक आणि फक्त ड्रायफ्रुट्स हे तीनशे.
ओके.
हे ओट्स मखाना, गूळ, डिंक, साजूक तूप हे तीनशे.
हम्म
हे प्रोटीन लाडू आहेत. मिक्स डाळी, डिंक, गूळ, साजूक तूप हे दोनशे साठ.
बरं, ओके
हे मेथीचे आहेत. मेथी, अळीव, डिंक, साजूक तूप आणि गूळ हे दोनशे चाळीस.
ओके.
हे नाचणी, डिंक, सुंठ, गूळ, साजूक तूप. सुंठामुळे जरा नाचणीला टेस्ट इन्हान्स होते.
टेस्ट येण्याचं, हा.
हे दोनशे चाळीस. बेसन लाडू साखरेत आहेत, हे दोनशे वीस. आणि हे आमचं लाकडी घाण्याचं खोबरेल तेल आहे.
वा वा,
हे रोज सकाळी अनुशीपोटी एक चमचा पिण्यासाठी वापरतात. हे तुम्हाला हो, हे माउथ पुलिंगसाठी वापरतात.
हे पिण्यासाठी वापरतात, बेस्ट.
अ, अनुशीपोटी पिण्यासाठी म्हणजे गुडघ्यांमध्ये जे गुडघेदुखी आणि सांधेदुखी असते आणि अ, गुडघे दुखतात, ते ऑइलिंग कमी झाल्यामुळे दुखतात.
हम्म
सो हे अनुशीपोटी रोज एक चमचा प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास कमी होऊ.
सो या स्टॉलवरती पण तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. स्टॉल नंबर आहे वीस. Buy one get one free.
Yes.
कोणती साडी आहे ही? सांगा मला, सांगा लगेच सांगा.
ह्या छान भागलपूर अ, खादी कॉटन साड्या आहेत.
खादी कॉटन
याच्यावरती आपल्याला तेराशेला one buy one get one फ्रीमध्ये ऑफर्स आहे. त्याच्याबरोबर या कांची कॉटन.
ही आहे का?
हो, ह्या आणि ह्या हँड पेंटेड असा कॉम्बोज आहे.
हँड पेंटेड साड्या. अच्छा, काय रेंज आहे ह्याची?
तेराशे तेराशेला दोन.
तेराशे ला दोन.
येस,
वा वा, क्या बात आहे. हे असं असं सगळं लिहिलेलं असेल की मी लगेच जाते बघायला काय मिळतं तिकडे.
फार सुंदर ऑफर आहे. आणि प्लस अशा पण आहेत ज्या सिल्कमध्येही आपल्याकडे अठराशेला कॉम्बो आहे, buy one get one free.
Okay, अठराशे ला combo.
त्याच्यानंतर अगदी छान, yes, buy one get one.
Okay,
त्याच्यानंतर मटका मसलिन साडीज आहे, टू थाउजंड फाय हंड्रेडला बाय वन गेट वन आहे.
two thousand five hundred ला buy one get one.
get one, Yes, असा कॉम्बो आहे.
मस्त. आणि हे नाईन नाईन नाईन, हे हजार रुपयाला काय आहे ओनली?
ह्या सगळ्या, हो, नाईन नाईन नाईन. ह्या सगळ्या साड्या नाईन नाईन नाईनच्या आहेत. त्याच्यात खादी आहेत, आपल्या कॉटन आहेत, अजरक प्रिंट साड्या आहेत.
अरे वा, कॉटन अजरक प्रिंट, वा वा वा, मस्त.
त्याचप्रमाणे ह्या पद्धतीच्याही आहेत कॉटन, कोटा, सिल्कल आणि कतान सिल्क पण आहे.
ओ हो, सुंदर, मस्त. या साड्यांव्यतिरिक्त ह्यांच्याकडे खूप क्लासी आणि खूप युनिक साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता.
साड्या आहेत, ब्लाउजेस आहेत आपल्याकडे.
ब्लाऊज पण आहे त्यांच्याकडे, रेडीमेड ब्लाऊज आणि हँड पेंटेड ब्लाउजेस आहेत का हे?
हो, हँड पेंटेडही आहेत.
वा, काय रेंज आहे ह्याची?
आठशे एट हंड्रेड.
आठशे रुपयाला. बरं, मस्त. आणि ही साडी कितीला आहे?
ही साडी आहे दोन हजार दोनशेची.
दोन हजार दोनशे. सो हे बघा, वेडिंग सीझन आहेच सध्या सुरू आणि लवकरच अजूनही बरेचसे वेडिंग सीझनचे ऑप्शन्स तुम्हाला असे जर घ्यायचे असतील साडी तर मग नक्की अशा पद्धतीच्या साड्या घेऊ शकता.
खूप सारं वेडिंग कलेक्शन आहे. ह्यातले हे कलर
त्याच्यातले रंग ते आपल्याला सध्या दाखवतायत स्क्रीनवर.
कलर्स आहेत.
हे बघा किती मस्त कलर ऑप्शन्स आहेत हे.
त्याच्यानंतर आपल्याकडे कांजी कॉटन खूप साऱ्या बॉर्डर्सच्या साड्याही अवेलेबल आहेत.
ग्रेट. अरे वा, सो हे बॉर्डरच्या, मोठ्या बॉर्डरच्या, वा मस्त.
ह्या सगळ्या टू थाउजंड रेंजमध्ये आहेत. चंदेरी कॉटनचा.
सो हे बघा, इथे आला तर तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये पण बरंचसं काय काय मिळणार आहे आणि त्याचसोबत नाईन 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 मध्ये पण तुम्हाला इथे साड्या अवेलेबल आहेत. Thank you, मस्त कलेक्शन आहे तुमच्याकडे. वा, सो इथे तुम्हाला दागिन्यांमध्ये जर अगदी पारंपरिक दागिन्यांचं कलेक्शन बघायचं असेल तर त्यांनी इथे सगळं असं कलेक्शन लावलेलं आहे. कोल्हापुरी साज, लक्ष्मी हार आहे, गळ्यातलं तुम्हाला बरेचसे गळ्यातले जे हार आहेत त्याच्यातले प्रकार इथे बघायला मिळू शकतात. ठुशीपासून सगळं काही आहे. पुढे येऊयात आपण, डेनिमचं इथे कलेक्शन आहे. सो डेनिमचे हे कुर्ते आहेत आणि वन पीस आहेत का ते?
हो, हे सगळे वन पीस आहे.
काय प्राइस मध्ये जातात ते?
मॅडम, बाराशे पासून स्टार्ट आहेत, चौदाशे पर्यंत, साईज वाईज.
बाराशे ते चौदाशे. आणि हे छो-, हे, हे काय आहेत?
छोटे आठशे नऊशे, जीन्स वरती घालायचे टॉप्स.
जीन्स वर घालायचे टॉप्स. ओके, मस्त. हा एक कुर्ता ओपन करून दाखवा ना, हा मस्त आहे.
येस, हे शॉर्ट टॉप आहे.
प्लेन शॉर्ट टॉप ओपन करून दाखवा हे. अरे वा, आणि हे डेनिम आहे पण हे एकदम सॉफ्ट डेनिम आहे,
हंड्रेड पर्सेंट कॉटन डेनिम आहे, एकदम सॉफ्ट डेनिम आहे.
मस्त.
तुम्ही मशीनमध्ये वॉश करू शकता.
काय रेंज जाते ह्याची?
हे नऊशेच आहे.
नऊशेच. ओके,
मशीनमध्ये वॉश करू शकता. तुम्हाला याचा कलर जाणार नाही, कपडा श्रिंक होणार नाही, एकदम व्यवस्थित.
अरे वा मस्त. सो डेनिमचे काही युनिक आउटफिट जर बघायचे असतील तर मग इथे नक्की व्हिजिट देऊ शकता. अरे वा, सातारचे अस्सल कंदी पेढे. मी एक टेस्ट करू शकते का थोडंसं?
हो हो टेस्ट करू शकता.
मी प्रचंड फूडी असल्या कारणाने मला, मला हे जाम आवडतं करायला. काय रेंज आहे आपल्याकडे?
आपलं पेढे आहेत ते एकशे सत्तर.
वा, टेक्स्चर बघा किती सुंदर आहे ह्याचं.
हे आपण ना गाईच्या दुधाचे आणि गाईच्या तुपातलेच अं, पेढे तयार करतो.
अच्छा, गाईच्या दुधापासून आणि तुपापासूनच.
तुपापासून.
अरे वा मस्त.
हे तुम्हाला एक किलो हवे असतील तरी तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे.
Free home delivery, वा वा.
आणि
आणि एक किलो, एक किलोच्या वरती असेल ना पण?
एक किलो हा.
ओके. आणि रेंज काय जाते आपल्याकडे साधारण?
अं, हे एक किलो सहाशे ऐंशी रुपये किलो आहेत आपले.
सहाशे ऐंशी रुपये किलो. बरं, आणि तुपाची काय रेंज जाते आपल्याकडे?
अं, हे आपलं गाईचं तूप आहे. हे एक लिटर अं, आठशे साठ.
आठशे साठ. आणि हे छोटे आहेत हे
अं, हे एकशे नव्वद अर्धा लिटर.
ते चारशे चाळीस.
एकशे नव्वद आणि चारशे चाळीस. बर, वा, ट्रेडिशनल पद्धतीने तयार केलेलं जर लोणी हवंय तर.
चारशे. आणि हे सगळं आपलं चुलीवरती तयार होतं. पेढे असतील, तूप असेल.
अरे वा. सो हे बघा, इथे चूल ऍक्च्युली त्यांनी फोटोमध्ये दाखवलंय, आता ते तुम्हाला स्क्रीनवर थोडं दिसत असेलच. वरती जो एकदम लेफ्ट हँड साईडचा पहिला फोटो आहे त्याच्यावरती चुलीवरती ते तयार तयार केलं जातंय, त्यांचा गोठ्याचा फोटो आहे. आणि हे बघा किती मोठ्या मोठ्या मान्यवरांनी त्यांच्याकडनं खरेदी केली, त्याचं सगळं त्यांनी लावून ठेवलंय मस्त. इथे पण तसंच आहे.
हे कसं मॅम, आपण हे हे जर तूप कुठे तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर ह्या तुपाची रेंज बाराशे पंधराशे पासून स्टार्ट होते.
ग्रेट. हा,
पण आपण राहिलेल्या दुधाचा हा पेढा तयार करतो.
हो हो,
डायव्हर्शन आहे ते पेढ्यांमध्ये केल्यामुळे आपल्या तुपाची प्राइस कमी आहे.
बर,
नाही तर हे गाईचं तूप तुम्हाला एवढ्या स्वस्तमध्ये कुठेच नाही भेटणार.
कुठेच नाही मिळणार. ह्याची रेंज काय म्हणाला तुम्ही?
आठशे साठ.
आठशे साठ. अच्छा,
आणि ऑल ओव्हर पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये कुठे जरी असेल तरी एक लिटरसाठी आपली फ्री होम डिलिव्हरी जाते कस्टमर लोकांना.
अरे वा. सो हे बघा, फ्री होम डिलिव्हरी आहे.
डिरेक्टली तुमच्याकडे आहे कस्टमर लोकांच्याकडे.
एक एक हे हे किती म्हणालात? एक किलो,
हे एक किलो पेढे एक किलो असतील, मिनिमम एक किलो हवे.
मिनिमम एक किलो ऑनलाईन डिलिव्हरीसाठी, आणि
हा, आणि तूप असेल तर मिनिमम एक लिटर तूप असेल.
मिनिमम एक लिटर तूप असणं गरजेचं आहे. Okay, so all over Mumbai आणि पुणा तुम्ही home delivery, free home delivery देऊ शकता.
free home delivery आहे.
मस्त. ओ वाव, हे हे सगळं मला प्रचंड आवडतं आणि मी पर्सनली हे यूज केलेलं आहे, त्यामुळे I know this. हे किती रेंजमध्ये जातात आपल्याकडे? आणि हे सगळे ज्युसेस आहेत राईट? काय रेंजमध्ये जातात हे?
घरी बनवले सर्व.
घरी बनवलेले आहेत. वा मस्त. आणि शुगर फ्री पण आहेत ना ह्याच्यामध्ये आपल्याकडे?
हो, हा शुगर फ्री आहे. आवळा, आले, आंबे हळद.
आवळा, आलं आणि आंबे हळद.
आले, आंबे हळद.
हे बघा, इथे ज्यूसचं कशापासून बनवलेलं आहे ना ते सगळं लिहिलेलं आहे.
शुगर सर्व घरी बनवलेले.
सगळं घरी बनवलेलं आहे. वा मस्त. त्यानंतर इथे लिची पण आहे, इथे कोकम आहे आणि इथे पेरू पण आहे. काय रेंजमध्ये जातात हे?
फक्त टेस्ट हे सर्व टू ट्वेंटीला आहेत. बाकी फक्त शुगर फ्री आणि लिची टू सिक्स्टीला आहे.
ओके, अच्छा, शुगर फ्री आहे ते टू सिक्स्टी, बाकी सगळे टू टू ट्वेंटीला.
टू ट्वेंटीला आहे.
ओके, आणि हे साधारण किती असेल?
Seven fifty M L.
Seven fifty M L. Okay, मला एक
एका कपात पाच कप पाणी घालायचं.
एका कपात पाच कप पाणी घालायचं.
हा, हे एक कप घ्या तुम्ही आणि पाच कप पाणी घाला.
ओके, अरे वा, बघा सोयीस्कर आहे. मला कोकम टेस्टला मिळू शकतं का? सो मी जे यूज केलेलं आहे ना ते हे आहे हर्बल डिलाईटचं कोकम. हे पण हे टू ट्वेंटी ना? सो हे बघा, एक्झिबिशन मध्ये आलात तर असं काहीतरी घरासाठी घेऊन जाऊ शकता. आपल्याकडे पाहुणे किंवा तर आपल्याला पण कधी ना कधीतरी असं काही ज्यूस घरच्या घरी प्यायची इच्छा झाली तर हे तुम्हाला फ्रीजमध्ये इझिली अवेलेबल होऊ शकतंय. इथे तुम्हाला पारंपरिक दागिन्यांचे ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत आणि इथे अशा पद्धतीचे तुम्हाला गळ्यातले पण अवेलेबल आहेत. त्याचसोबत तुम्हाला असे छोटे जे स्टड इयरिंग्स म्हणतो ते पण मिळणार आहेत. छोट्या माळा हव्या असतील तर तेही आहेत. सो हे बघा, हे अगदी हलके फुलके दागिने ते अगदी हेवी वाले दागिने पण त्यांच्याकडे इझिली अवेलेबल आहेत. स्टार्टिंग रेंज काय जाते आपल्याकडे? अं, मोठी तणमणी घ्यायचं झालं तर
तन्मणी घ्यायचं झालं तर हजार रुपयापासून आहे, तर अडीच तीन साडेतीन हजारापर्यंत आहे
हजार रुपये. अच्छा, हजार ते साडेतीन हजारापर्यंत. ओके, अच्छा, बरं बरं, ग्रेट.
आपल्याकडे.
आणि ह्याची काय प्राइस आहे या छोट्या ह्याची?
हे बकुळी हार आहे.
बकुळी हार. ओके,
हा, हे सातशे पन्नास पासून तर हे बाराशे पन्नास
सातशे पन्नास पासून ते बाराशे पन्नास. इथे स्टॉल नंबर फॉर्टी एट संस्कृती कलेक्शन, इथे व्हिजिट केलं तर तुम्हाला सगळे पारंपरिक ऑप्शन्स पाहायला मिळू शकतात. आता एक्झिबिशन म्हटलं तर खाऊ हवं ना काहीतरी, तर मग खाऊसाठी इथे अगेन तुम्हाला वेफर्सचं असं ऑप्शन पाहायला मिळेल, स्टोअर आहे. आतमध्ये आल्यानंतर आपण आता शेवटच्या सेक्शनमध्ये आहोत आणि इथे मस्त स्वस्तिक लिहिलेले हे तुळशी वृंदावनचे होल्डर्स आहेत का हे?
नाही नाही, आप प्लांटर्स आहे हे.
प्लांट.
हा, आपल्या बिस्लरीच्या बॉटल असतात ना पाणी प्यायच्या, त्याचं रिसायकल.
हा हा, त्याचं रिसायकल करून बनवलेलं. अरे वा, नऊ ते दहा वर्षाची लाईफ, क्या बात आहे.
नऊ ते दहा वर्ष लाईफ. याच्यामध्ये डायरेक्ट माती घालायची आणि झाड लावायचं. याच्यामध्ये आपण टोटल पंच्याहत्तर सायझेस बनवतो.
डायरेक्ट माती, ओ येस,
आपलं पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग.
बरं. हे बघा, डायरेक्ट माती आणि त्यात डायरेक्ट झाड लावलेलं आहे. मस्त. काय रेंज जाते ह्याची?
ही शंभरला आहे, चार बाय चार, नऊ ते दहा वर्ष लाईफ.
बरं, शंभरला चार बाय चार, ओके. बरं,
दीडशे, दोनशे आणि अडीचशे.
अरे वा,
याच्यामध्ये आपण पंच्याहत्तर सायझेस आहेत.
पंच्याहत्तर साईजेस आहेत आणि हे पण सगळे तेच आहेत ना, कुंड्याच आहेत.
साईज हे सगळे हँगिंग कुंड्याच आहेत.
अरे वा, ग्रेट. आणि हे काय आहेत लाल रंगामध्ये ते?
हे आहे ना सिल्वर बॅग. तुम्ही याच्यामध्ये आहे ना कुठल्याही चांदीच्या वस्तू ठेवा, त्या काळ्याच नाही पडणार.
अच्छा, अरे वा. सो चांदीच्या काही वस्तू ठेवायच्या असतील तर तेव्हा ठेवू शकता.
त्याच्यामध्ये आपण टोटल आठ सायझेस बनवतो.
मेगा सिल्वर बॅग, मस्त. काय रेंज जाते याची?
हे आहे दहा बाय दहाचं तीनशेला.
तीनशे ला, ओके. अच्छा, हे सायझेस इथे ठेवलेत, हे बघा.
सगळ्या सायझेस आहेत.
सो असं काही अगदी असं म्हणूयात इको फ्रेंडली जर काही घ्यायचंय तर मग इथे नक्की व्हिजिट देऊ शकता.
आणि सगळ्यात चीपेस्ट प्रोडक्ट म्हणजे जिथून आपण स्टार्ट केलंय, ते तेरा चौदा वर्ष झाली आहेत टोटल या बॅगला.
ओके ओके
या व्हेजिटेबल फ्रीज बॅग आहेत. हे वरचं आहे, हे आहे फूड ग्रेड प्लास्टिक. ही बॅग यूज केल्यावर तुम्ही घरामध्ये प्लास्टिक कॅरी बॅग वापरणार नाही. दीडशे मायक्रॉनच्या वरती आहे. या बॅग वॉशेबल आहे, रियुजेबल आहे.
ओके, बरं.
जोपर्यंत तुम्ही याला स्वतःहून कैचीनी कट करणार नाही तोपर्यंत ब्रेक नाही होणार. याच्यामध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे.
ओ
याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही पालेभाज्या ठेवा, त्या दहा ते बारा दिवस पिवळ्या नाही पडणार.
बरं,
फळभाज्या पंधरा ते सोळा दिवस, अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंब आणि फुलं एक महिना फ्रेश राहतील. थर्टी डेजची मनी बॅक गॅरंटी आहे.
वा,
जर तुम्हाला वाटलं तीस दिवसात रिझल्ट नाही आहे, रिटर्न पॉलिसी.
बरं,
पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग चौदा वर्ष झाली आहेत. नऊ देशांमध्ये एक्सपोर्ट होतात. आफ्रिकेला, तांझानियाला आपण व्हाईट लेबलिंग करून देतो फ्रेश बॅगच्या नावाने.
अरे वा,
याच्यामध्ये कडधान्याला मोड छान येतात.
ओके. हा, जे जे भिजत ठेवतात, बरोबर. हा
ट्रॅव्हलिंगच्या वेळेस पोळ्या कॅरी करा, नरम आणि मऊ राहतात.
हा,
म्हणजे आपण foil paper, news paper use नाही करणार की पुढे कचरा होतो.
अरे वा, Okay okay.
फळं खूप छान पिकतात. पिकलेले फळं याच्यात घालून फ्रीजमध्ये ठेवले की ते तसेच राहतात.
हे मस्तच आहे, पण हे मला सगळे प्रोडक्ट्स खूप आवडले. तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. शॉप नंबर आहे फिफ्टी वन. Thank you.
Thank you.
मस्त. त्या सेटची प्राइस काय आहे ताई पूर्ण? मिडलला जो आहे तो? हा, सो हा पूर्ण सेट साधारण घ्यायला गेला तर पाच साडेपाच हजारापर्यंत जाऊ शकतोय. हे खूप सुंदर हे चंद्रकोर. काय रेंज आहे याची? अठराशे. वा. सो हे बघा, इथे बरेचसे ट्रेडिशनल ज्वेलरी तुम्हाला पाहायला मिळेल यांच्याकडे.
सगळे ट्रेडिशनल ज्वेलरी आहे. एक ग्रॅम प्लेटिंग मध्ये येणार.
एक ग्रॅम प्लेटिंग मध्ये आहे का? खूपच सुंदर आहे हे.
मस्त. तर इथे तुम्ही पारंपरिक बरेचसे ऑप्शन्स पण त्यांनी लावून ठेवलेले आहेत. ग्रेट. हे सगळं चांदीपासून बनवलेलं आहे का की प्लेटिंग आहे तशी?
नाही नाही, हे व्हाईट सिल्वर म्हणतात त्याला.
व्हाईट सिल्वर मध्ये.
हा, आणि याला हाय लेवलचं पॉलिशिंग आहे, हलका चांदीचा टच दिलेला आहे ह्याला.
ओके. अच्छा, व्हाईट सिल्वर मध्ये आणि हलका सिल चांदीचा टच आहे.
आणि हा, चांदीचा टच दिलेला आहे. आणि याच्या आतमध्ये झिंक असल्यामुळे हे कधीच काळं पडत नाही.
आपल्याकडे कितीपर्यंत जातात हे?
म्हणजे अगदी पन्नास वर्ष जरी ठेवलं तरी असंच राहणार.
अच्छा, हे काळं नाही पडणार. अरे वा. पाचशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
पाचशे पासून.
बघा, तुम्हाला काही असे आयटम्स घ्यायचे असतील घरासाठी तर मग इथे नक्की भेट देऊ शकता.
श्रीकृष्णही बघू शकता जन्माष्टमीसाठी.
मस्त.
इवन समय वाती तुम्ही दिवे जरी लावले ना या वाती तरी काळं नाही होत हे.
अच्छा, ओके. काय रेंज जाते त्याची? काळं नाही होणार ते.
हे साडेतीन हजार जोडी आहे, हे तीन हजार जोडी.
साडेतीन हजार जोडी. अच्छा, तीन हजार आणि साडेतीन.
आणि ह्याच्यापेक्षाही मोठ्या दोन फुटाच्या, चार फुटाच्या, दहा फुटाच्याही येतात.
बरं बरं बरं, thank you.
Okay, thank you.
पुढे आलो आपण तर इथे तुम्हाला साबण दिसणार आहेत आणि हे सगळे वेदाश नॅचरल जर बघितलं तर हे बघा, हे कार्टून शेप मध्ये आहेत, गाडीचा शेप आहे, हे खूप मस्त आहे. अगेन इथे असा बसचा शेप मिळणार आहे आणि हे लहान मुलांचे आहेत, राईट?
लहान मुलांचे शिया बटरने बनवले.
शिया बटरने बनवलेले. वा, काय रेंज जाते ह्याची?
वन फिफ्टी पर्यंत. कोणताही शेप जो आवडेल तो. One Fifty.
One fifty. Okay. आणि हे
सुगंधी उटणं आहे. हे आपल्याकडे बारा महिने मिळतं आणि यात सोळा वनस्पती घातल्यात वेगळ्या वेगळ्या.
बरं, सोळा वनस्पती आहेत. काय रेंज आहे ह्याची?
हे वन ट्वेंटीला.
One twenty. Okay. आणि इथे हे साबण आहे, ते खूप मस्त आहेत. वा, नीम सोप, सुगंध मस्त येतोय ह्याचा. हे काय? अच्छा, हे बघा, इथे सगळीकडे त्यांनी लावून ठेवलंय. लेमन आहे, त्यानंतर इथे पपाया आहे, इथे तुम्हाला रेड वाईन मध्ये अवेलेबल आहे, चारकोल मध्ये आहे, नीम आहे, मुलतानी मिट्टी सोप पण आहे.
रेड वाईन.
बघा, मुलतानी माती सोप पण अवेलेबल आहे. इथे तुम्हाला ॲक्वा मेंथॉल हे पण आहे आणि ब्लूबेरी पण आहे. आणि हे काय आहे? कॉफी स्क्रब. वा, स्क्रब.
हे सगळे शिया बटरचे. हे कॉफी आहे.
ओके.
त्यात तुम्हाला कॉफीचं पण दिसतील बघा, कॉफी पावडर आहे प्रॉपर.
ओ येस, मस्त.
हे रोज आहे.
ह्याची काय रेंज जाते?
हे वन फिफ्टी शिया बटरचे त्यामुळे.
अच्छा. आणि हे जे हे जे असे सोप आहेत हे?
हे नाईन्टी नाईन. ही नाईन्टी नाईनची रेंज आहे, ही वन ट्वेंटीची आणि ही वन फिफ्टीची आहे.
ओके, म्हणजे हे शंभर रुपयाला.
हो, आणि पूर्णपणे हँडमेड आहे.
वा वा, मस्त. पूर्ण हँडमेड आहे.
येस, ऑर्गॅनिक.
ग्रेट. अरे वा, हे गिफ्टिंगचं पॅकेज पॅकेट करून ठेवलंय इथे मस्त.
हो,
हे साबण, हे काय आहे?
हे बाथ सॉल्ट आहेत. याच्यातही सहा फ्रेग्रन्सेस आहेत आपल्याकडे.
ओके. इथे तुम्हाला बाथ सॉल्ट मिळणार आहे आणि बाथ सॉल्ट मध्ये बघा केवढे फ्लेवर्स अवेलेबल आहेत. तर ते आणि हे aloe vera gel, right?
Aloe vera gel आहे. याच्यात कुठलाही कलर वगैरे जो हिरवा वगैरे येतो तो काही ऍड केलेला नाहीये. प्युअर ॲलोवेरा जेल आहे. लावल्यावर एकदम थंड थंड वाटेल.
काय रेंज जाते ह्याची?
ही वन फिफ्टीला आहे.
One fifty.
ही प्युअर आहे एकदम.
वा, मस्त.
आणि बाथ सॉल्ट आमचं बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये सहा फ्रेग्रन्सेस आहेत ना, तर तुम्ही कुठलाही घ्या शंभर रुपयाला.
कुठलाही शंभर रुपयाला.
कुठलाही घ्या, जो आवडेल तो शंभर रुपये.
सो इन केस जर तुम्हाला हे कसं वापरायचं किंवा कसं यूज किंवा हे खरंच आपल्या स्किनला सूट होईल की नाही असा डाऊट असेल तर मग तेव्हा तुम्ही असं काहीतरी पॅकेजिंग घेऊ शकता आणि हे एक एक ट्राय करून बघा and then you can order them की तुम्हाला काय हवंय. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथले ऑलमोस्ट सगळी दुकानं कव्हर करून सगळ्या दुकानांमध्ये काय काय मिळतं हे सगळं काही दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. एक्झॅक्टली आपण ही खरेदी कुठे करतोय किंवा हा एक्झिबिशन कुठे सुरू आहे ते व्यवस्थित सांगते, नक्की आहे का. Mumbai Vyapari Peth भव्य प्रदर्शन आणि विक्री तुम्हाला खास कशा निमित्त सुरू आहे हे, तर प्रजासत्ताक दिनानिमित्त हे खास एक्झिबिशन सुरू आहे. चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा एक्झिबिशन सुरू असणार आहे. एक्झॅक्टली हा एक्झिबिशन कुठे सुरू आहे तर विलेपार्ले ईस्टमध्ये Ram Mandir कंपाऊंड आहे ना, त्याच्या इथे. कुठे एक्झॅक्टली तर गुगलवरती जरी तुम्ही हा लोकेशन टाकलं तरी इझिली सापडू शकताय. Laxmi Narayan Prasad Lawns, अ, विलेपार्ले ईस्टमध्ये हा एक्झिबिशन सुरू आहे. चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.